म्हणजे आणि जनसेवेमध्ये या ठिकाणी उतरलात, त्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
माझ्या हृदयाची एक शस्त्रक्रिया झाली, अँजिओप्लास्टी झाली आणि त्या शस्त्रक्रियेनंतर साधारणतः काही दिवस आराम केला पाहिजे अशा पद्धतीने सगळे मला सांगत होते. कदाचित महिनाभर जास्त ताण घेऊ नका, जनतेमध्ये जाऊ नका किंवा गर्दी जिथे असेल तिथे जाऊ नका आणि व्हायरस आणि वेगवेगळे सध्या त्याच्यामुळे जे काही रोग आहेत या पावसाळ्यात, त्यामुळं गर्दीमध्ये जाऊ नका अशा पद्धतीच्या सूचना मला होत्या. पण ज्यावेळेस लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, शेतं वाहून गेले, पिकं खरडून गेले, अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी ज्या जनतेचे आशीर्वाद आपल्याला लाभलेले आहेत त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि त्यामुळे त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, धावून गेलं पाहिजे, ही भावना माझ्यामध्ये निर्माण झाली आणि म्हणून मी बाहेर निघालो, लोकांमध्ये गेलो, शेतकऱ्यांचे सुखदुःख बघे बघितले आणि मला पूर्ण खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे की जनतेसाठी जेव्हा मी बाहेर जाईल तेव्हा कुठलेही आजार मला निश्चितपणे होणार नाही, त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहतील.
नेहमीच या ठिकाणी अनुराधा परिवार या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करतोय, कारण की तात्यासाहेब बोंद्रेंनी सुद्धा या ठिकाणी समाजकार्यासाठी या ठिकाणी वाहून घेतले होते आणि तेच कार्य या ठिकाणी आपण पुढे नेत आहे.
ते निश्चितच कर्मयोगी तात्यासाहेबांनी ज्या संस्था इथे उभ्या केल्या त्याही सेवे ते सेवा हाच त्यांचा पाया आहे आणि त्यातूनच या आमच्या सगळ्या संस्था उभ्या आहेत आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत जनतेची सेवा आपण आपल्या हातून होत राहिली पाहिजे, हाच मोटो, हाच उद्देश सर्व संस्थांचा आहे. बारा सप्टेंबरला कर्मयोगी भाऊंची जयंती आहे आणि त्या निमित्ताने दरवर्षीसारखं आरोग्य शिबिर, डोळ्यांचं शिबिर याही वर्षी आमचं होणार आहे आणि त्या माध्यमातून जे काही रुग्ण आहेत डोळ्यांचे, त्यांची सेवा, त्याचं जे व्रत आम्ही घेतलेलं आहे ते व्रत अव्याहतपणे चालू राहणार आहे.
शेतकरी म्हणतात की आम्हाला या ठिकाणी सरसकट या ठिकाणी मदत या ठिकाणी जाहीर करावी, त्याबद्दल काय?
निश्चितपणे दिलीच पाहिजे, शेतकऱ्यांना सरसकट मदत केली पाहिजे. नुसते फार्स, वेगवेगळे सर्वे याची काही आवश्यकता नाही. आता जनता त्या सगळ्या सर्वेंना कंटाळलेली आहे, कोरड्या आश्वासनांना कंटाळलेली आहे आणि त्यामुळं तातडीनं सरसकट मदत पन्नास हजार रुपये हेक्टरी या शेतकऱ्याला दिली पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी जी आहे ती तातडीनं दिली पाहिजे.